नमस्कार, आम्ही महाराष्ट्र मिलिटरी स्कूलचे विद्यार्थी, इयत्ता नववी व दहावीचे आत्मनिर्भर भारत अंतर्गत पाणी या विषयावर आम्ही प्रकल्प सादर करत आहोत.
भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि आपल्या अर्थव्यवस्था या कृषीवर अवलंबून आहे.
आणि या कृषीसाठी पाण्याची नितांत आवश्यकता आहे.
पाणी हे सर्व सजीवासाठी आवश्यक आहे.
पाणी हे शेतीसाठी आवश्यक आहे.
पाणी पिण्यासाठी पण आवश्यक आहे.
पाणी सर्व उद्योगधंद्यांसाठी पण आवश्यक आहे.
पाण्याचे आपण काटकसरीने उपयोग केले पाहिजे.
पाणी रियूज पण केलं पाहिजे.
पाण्याचा सावधपणे वापर केला पाहिजे.
पाणी शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे.
पाणी आपण वाचवले पाहिजे.
पाण्याशिवाय जगणं अशक्य आहे. यासाठी आपण पाणीबाबत आत्मनिर्भर झाले पाहिजे.
पाणी वाचवा आणि भविष्य वाचवा.
देशाच्या प्रत्येक व्यक्तीने पाणी वाचवले पाहिजे.
पाण्याचा कमीत कमी वापर केला पाहिजे.
पाण्याचं प्रदूषण कमी करायला पाहिजे.
पाणी वाचवा, झाडे लावा, कारण त्यावरच आपलं भविष्य अवलंबून आहे. कारखाना, कृषी क्षेत्रात ड्रीप इरिगेशनचा वापर करावा.
समुद्रातील खारे पाणी गोड करावे.
कारखान्यांनी पाणी रिसायकल केले पाहिजे.
कमीत कमी पाणी लागणारी पिकं घ्यावी.
सर्वांनी पाणी प्रदूषण होणार नाही याची काळजी घ्यावी.